Lonavala शहरामध्ये मोठ्या संख्येने जे कॅब चालक बाहेरून व्यवसाय करायला येतात त्या कॅब चालकांना गुंडागर्दी केली जाते, दमदाटी केली जाते आणि त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जातात, मारहाण होते. रिसेंट एक्झाम्पल आहे की हे आपले पाटील नावाचे कॅब चालक तिथे फक्त चहा प्यायला थांबले असताना त्यांच्यावरती काही तिथल्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. अशा घटना वारंवार घडत असतात. मागच्या महिन्यामध्ये यांच्याबरोबर घटना घडली. दर दिवसाआड कोणता कोणतरी सांगतं की लोणावळ्यामध्ये जेव्हा ते पॅसेंजर ड्रॉप करायला जातात तेव्हा त्यांच्यावरती हल्ला होतो, त्यांना मारहाण होते, त्यांना दमदाटी होते किंवा पोलीस असल्याचं सांगून त्यांच्याकडनं पैसे घेतले जातात. त्याचप्रमाणे जे नागरिक आहेत, ज्या नागरिकांना Lonavala आपल्या राज्याचं असं क्षेत्र आहे जिथे देशभरातनं नागरिक येतात आणि त्यांना लोणावळ्यावरनं मुंबईला, पुण्याला, एअरपोर्टला जायचं असतं. सरकारी दराने त्यांच्याकडनं पैसे घेणं ही आपली ड्युटी, आपलं कर्तव्य आहे. पण ज्या सामान्य कॅब चालक तिकडनं हकलवून लावलं जातं आणि काही कॅब चालक तेथील जे नागरिक आहेत, जे हॉटेलमध्ये उतरलेले पर्यटक आहेत, त्या पर्यटकांकडून मोठ्या संख्येने पैसे दुपटी तिपटीने वसूल करतात. त्यामुळे लोणावळ्याच्या पर्यटनाला पण एका प्रकारे घरघर लागलेली आहे. आपल्या राज्याचं पर्यटन क्षेत्र वाचवायचं असेल, नागरिकांना पण हक्काच्या दरामध्ये कॅब उपलब्ध करून द्यायची असेल आणि आपले जे कॅब चालक आहेत त्या कॅब चालकांना सुद्धा हक्काचा व्यवसाय मिळत असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज SP ग्रामीण पोलिसांचे <coughs> गिल साहेब यांची आज भेट घेतली. त्यांना घडलेल्या प्रकाराबद्दल सांगितलं. ठराविक लोकांची टोळकीच हे काम करते त्याबद्दल त्यांना अवगत केलं. त्यांनी आम्हाला आव्हान केलंय की ज्या ज्या लोकांवरती आतापर्यंत हल्ले झाले, त्यांना धमकावलं गेलेत किंवा याच्या पुढे होईल, त्यांनी त्यांना फक्त आमच्यापर्यंत घेऊन या. आम्ही प्रत्येक गुन्ह्यामध्ये प्रत्येक घटनेचा आम्ही गुन्हा दाखल करू आणि ही सगळी गुंडागर्दी आहे ती तिथनं मोडीत काढू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. ज्यांच्यावरती आतापर्यंत हल्ले झाले, ज्यांच्यावरती येत्या काळामध्ये कोणी त्यांना दमदाटी करेल, तुम्ही व्यवसाय करायला जर का लोणावळ्यामध्ये गेला आणि तुम्हाला कोणी त्रास दिला तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. जो कोणी तुम्हाला त्रास दिला असेल, पूर्वी असं व्हायचं, मला माहिती आहे की दिवसभर आपले ड्रायव्हर लोक चौकीत बसायचे पण त्यांचा गुन्हा दाखल नाही व्हायचा, जास्तीत जास्त NC दाखल व्हायची. <clears throat> कारण की काही दलाल संघटना काही घटना घडली की सेटलमेंटला येतात ना सेटलमेंटला, तुम्हाला विचारलं असे सेटलमेंट करणाऱ्या संघटना दरवेळेस जेव्हा कॅब चालकांना मारहाण होती तेव्हा त्या मारहाणीच्या माध्यमातून चार पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. गुन्हा दाखल होत नाही. जे गुन्हेगार आहेत त्यांना कळतं की आपल्याला कोणी काय वाकडं करू शकत नाही, म्हणून त्यांची गुंडागर्दी वाढत जाते. याच्या पुढे IGF cab याच्यात लक्ष घालणार आहे आणि हे राज्य आपलं आहे, हा देश आपला आहे आणि या देशामध्ये आपल्याला व्यवसाय करण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. कोणी गुंडांना पाठीशी घालत असेल तर त्यांच्याशी <coughs> सनदशीर कायदेशीर मार्गाने लढण्यासाठी IGF cab समर्थ आहे. IGF cab से सगळे शिलेदार त्या दिवशी पण सुद्धा आपल्या पाटलांवरती हल्ला झाला तेव्हा दिवसभर FIR दाखल होत नव्हते. आपले शिलेदार त्या थंडीमध्ये दिवसभर त्यांच्याबरोबर उभे होते आणि जोपर्यंत FIR दाखल होते तोपर्यंत तिकडे ते निघाले नाही. जो कोणी कॅब चालक वरती अन्याय अत्याचार होईल, आपण तिकडे जातो काय मौज मजा करायला जात नाही, दोन पैसे कमवायला जातो, त्याच्यावरती अन्याय अत्याचार होईल त्यांच्यासाठी IGF कॅबचे शिलेदार तिकडे धावून येतील. फक्त तुम्ही न घाबरता ही तक्रार पोलिसांपर्यंत न्यायचा प्रयत्न करा. नाही दाखल केली तर आमच्यापर्यंत आणा, आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत FIR दाखल करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.